आपण एकजुटीचा, दिव्यांग एकजुटीचा. कोण म्हणतंय देत नाही? अपना भिडो, अपना भिडो. कोण म्हणतंय देत नाही? अपना भिडो. जय जवान, जय शिवराय, जय प्रहार. मी दिग्विजय पाटील, प्रहार शेतकरी संघटना सांगली जिल्हा प्रमुख. आज दिव्यांगांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे हृदय सम्राट बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आज आपण टेंबा आंदोलन करतोय. या टेंबा आंदोलनाचा उद्देश असा आहे की शेतीमालाचे हमीभाव, शेतकऱ्यांची कर्जमाफी, दिव्यांगांची रखडलेली पेन्शन किंवा 5% निधी हे देण्यास हे सरकार, हे दळभद्र सरकार टाळाटाळ करतंय. याच्यावर आवाज उठवण्यासाठी, याच्यावर प्रहार करण्यासाठी हे आजचं आपण आंदोलन घेतलेलं आहे. आज हमीभावाचा प्रश्न बघितला असेल, आज सोयाबीन कापसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, ऊसाच्या हमीभावाचा प्रश्न असेल, यात सरकार बघ्याची, मुक्याची आणि भैऱ्याची भूमिका घेत आहे. आज दिव्यांगांच्या बाबतीत पेन्शनचा प्रश्न असेल, हा पेन्शनचा प्रश्न दिव्यांग जे रोजाना त्यांचा रखडलाय ते सरकार देत नाही. आणि सरकार आज लाडकी बहीण देत आहे, लाडकी बहीण द्यावी, पण लाडका भाऊ जो दिव्यांग आहे, जो लाडका भाऊ जो शेतकरी आहे, त्याला मारायचं कापायचं काम हे सरकार करतंय. सरकार म्हणतंय कटेंगे तो बटेंगे. अरे कटेंगे बटेंगे देशाला परवडणार नाही. मरणारा हा शेतकरी आहे, या लाखो या सर्व जनतेचा पोशिंदा शेतकरी आहे. एका दाण्याचे हजार दाणे करणारा, पैदा करणारा माझा शेतकरी आहे, तो आज उपाशी मरतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये.